नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर आपण पीक लागवड केल्यानंतर मध्यंतरी आपल्याला एक प्रॉब्लेम येतो, तो म्हणजे बेड कडक पडणे. कडक पडल्यामुळे जमिनीचा पीएच पण कमी होतो, दुसरी गोष्ट आपली मुळी पण चालत नाही आणि पिकाची ग्रोथ पण होत नाही. तर त्याच्यासाठी आपल्याला घ्यायचं आहे RedCow कंपनीचं praanvaayu. याचं प्रमाण आहे एकरी एक किलो ड्रिपमधून देणे. तर आपण याचा एक डेमो बघू. घ्या समोर. तर आपण त्याच्यात बघू शकतो आता काय बदल होतोय. तर माती एकदम मोकळी झाली आणि त्या मातीमध्ये आता जे ऑक्सिजन लेवल पण वाढली. याचे फायदे जर बघायचे म्हणलं, जमिनीचा कडकपणा कमी करते, जमिनीतील ऑक्सिजनचे प्रमाण वाढवते, पांढऱ्या मुळीची वाढ करते आणि मातीचा पीएच जर वाढलेला असेल तर तो सुद्धा कमी होतो. बघू शकता शेवटपर्यंत मातीच्या इथं मोकळी झालेली आहे. या समोर रिझल्ट एकदम छान आहे, एकदा वापरून बघा आणि रिझल्ट कसे आले ते कमेंट बॉक्समध्ये कळवा. धन्यवाद.
रेडकाऊचे दमदार उत्पादन praanvaayu.